अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपल्याला दत्त जयंतीपर्यंत आपल्याला कोणती सेवा करायची आहे, कारण दत्त जयंती ही 4 डिसेंबरला साजरी होणार आहे गुरुवारी आणि आपल्याला 13 नोव्हेंबरपासूनच आपल्याला 21 दिवसांची सेवा सुरुवात करायची आहे. तर 21 दिवसांच्या सेवेमध्ये काय काय करायचे आहे, कोणते नियम आपल्याला असे पाळायचे आहेत, सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी इथे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. बघा आता गुरुवारीच दत्त जयंती आलेली आहे आणि आपल्याला गुरुवारपासूनच ही सेवा सुरू करायला भेटणार आहे. तर 13 नोव्हेंबरला गुरुवारच आहे आणि 4 डिसेंबरला गुरुवारच आहे. तर गुरुवारपासून सेवा आपली सुरू होणार आहे, गुरुवारीच या सेवेची आपल्याला समाप्ती होणार आहे. तर आपल्याला कोणतीही सेवा आपण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये इच्छा पकडतो आपण, आपली ही स्वामी महाराज आपली ही सेवा माझी मी पूर्ण करत आहे तर मला हे फळ दे, ते फळ दे, म्हणजे आपल्याला ही इच्छा पूर्ण करा आमची, ते इच्छा पूर्ण करा, आमचा हा प्रश्न आहे हा सोडवा. आपण असे अनेक प्रश्न आपण स्वामींना विचारत असतो, आपले दुःख अडचणी आपण सांगत असतो. तर ते आपले दूर करण्यासाठी जर तुम्ही ही सेवा करत असाल तर मनामध्ये एक निश्चय धरा, म्हणजे एक तुम्ही म्हणजे जे काही तुमची इच्छा असेल ती तुमच्या मनामध्ये धरा आणि ही सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. किंवा तुमच्याकडे कोणतीही तुम्ही जर इच्छा पकडून ही सेवा करत नसाल, फक्त स्वामी सेवा करायची आहे, त्यांच्याच चरणावर आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे म्हणून जर करत असाल तर खूपच चांगलं आहे. कारण दरवेळेस मागणं तेवढंही चांगलं नसते, कारण स्वामी महाराजांना एक वेळेस तरी अशी सेवा करायची की ते फक्त न फक्त स्वामी सेवेच्या चरणावरच अर्पण करायची आहे, अशी म्हणून जरी केलं तरी आपल्याला इथं चालतं. तर तुमची इच्छा असेल तरी तुम्ही करू शकता. जर तुमचे सोडवायचे प्रश्न असतील तर आपल्याला ती पूजा कशी करायची आहे, तर आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला छान असे कपडे परिधान करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला स्वामी महाराजाला जसा तुम्ही दर गुरुवारचा तुम्ही अभिषेक देता त्याच प्रकारे आपल्याला ह्या दिवशी पण अभिषेक स्वामी महाराजांना देऊन घ्यायचा आहे. हळदी कुंकवाने मी यासाठी अभिषेक देत आहे कारण स्वामी महाराज आपले आई रूपामध्ये पण प्रकट झाले होते. मग आई म्हणल्यावर देवी आलीच, म्हणून आपण त्यांना हळदी कुंकवानेच आपण अभिषेक करत असतो. म्हणून मी स्वामी महाराजांना पण हळदी कुंकवाने अभिषेक कधीतरी असं देत असते. दरवेळेस तुम्ही असं पंचामृताने आणि नुसतं जलाने जरी दिला तरी चालतो. अशा प्रकारे छान असा स्वामी महाराजांना आपल्याला अभिषेक देऊन घ्यायचा आहे. नित्यसेवा आपल्या घरातली जे काही देवपूजा आपली असते रेग्युलर ती देवपूजा तुम्हाला इथे करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमची जे काही नित्यसेवा आहे, जसं की तुम्ही तारक मंत्र म्हणता रोज, किंवा तुम्ही नित्यसेवेमध्ये तुम्ही 3 अध्याय घेता, त्याच्यानंतर तुम्ही 11 माळ जप करता, अशा प्रकारे जे काही तुमची नित्यसेवा तुम्ही रोज करणार असाल ते सेवा तुम्हाला इथे करून घ्यायची आहे. अगोदर सर्वप्रथम तुमची नित्यसेवा इथे करून घ्यायची आहे. छान प्रकारे आपल्या सकाळच्या मॉर्निंगची पूजा झाल्याच्या नंतर, आपल्याला देवपूजा झाल्याच्या नंतर, आपल्याला सर्व काही झाल्याच्या नंतर आपल्याला संकल्प घ्यायचा असतो. आपल्या मनामध्ये जे काही तुमची इच्छा तुम्ही मागणार आहात ते संकल्पाच्या द्वारे तुम्ही इथे मागू शकता स्वामी महाराजांना. तर आपला संकल्प घेण्यासाठी आपल्याला थोडंसं तांब्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि एक आपल्याला प्लेट घ्यायचं आहे, तांब्याचं पितळाचं जे काही तुमच्याकडं असेल ते तुम्ही इथे प्लेट घ्यायचं आहे आणि तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. तुमच्या कपाळाला थोडंसं हळद कुंकू थोडंसं लावून घ्यायचं आहे, गंध लावून घ्यायचा आहे, स्वामी महाराजाचा असा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. आणि ज्या तुम्ही दिवशी सेवा करणार आहात त्या दिवशी तुम्हाला आपल्या स्वामी महाराजाच्या केंद्रात जाऊन यायचं आहे. थोडेसे आपल्याला खडीसाखर आणि नारळ एक आपल्याला अर्पण करून यायचं आहे केंद्रामध्ये. जर तुम्ही ज्या दिवशी सुरू करणार आहात त्या दिवशी गेलात तरी चालते किंवा आदल्या दिवशी जाऊन स्वामी महाराजाला सांगून यायचं की स्वामी महाराज मी तुमची सेवा करणार आहे, हे हे तुमचं पारायण मी आता इथे 21 दिवसाचं करणार आहे, तर माझी ही इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या, हा प्रश्न माझा इथे सोडवा. म्हणून स्वामी महाराजांच्या चरणावर आपल्याला थोडंसं खडीसाखर आणि नारळ आपला तिथे स्वामी महाराजाच्या केंद्रामध्ये तिथं आपल्याला ठेवून यायचं आहे, त्यांचा आशीर्वाद घेऊन यायचा आहे. कारण गुरुवार आहे, त्या दिवशी खूप चांगला योग आहे, तर गुरुवारची आरती आपल्याला भेटत असेल तर तुम्ही केंद्रामधली ती आरती तुम्ही तिथे घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व काही करायचं आहे. नित्यसेवेमधलं आपलं जे काही आहे नित्यसेवेचं ते सर्व आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला गुरुवारचा अभिषेक घ्या, सॉरी आपलं गुरुवारचं पारायण करायला सुरुवात करायची आहे. संकल्प घ्यायचा, आपला संकल्प घेताना आपल्या मनातली जे काही इच्छा असेल ते आपल्या तांबणामध्ये आपला संकल्प घेऊन ते तांबण आपल्याला तिथे सोडून द्यायचं आहे, पाणी सोडून द्यायचं आहे. आणि ते पाणी आपल्याला इतर कुठेही न टाकता असे छान शोच्या झाडाला वगैरे आपल्याला ते पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर सुरुवात करत असताना सर्वप्रथम आपल्याला इथे स्वामी स्तवन आणि आपल्याला सुरुवात करायची आहे. स्वामी स्तवन वाचणं झाल्याच्या नंतर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक पुस्तक भेटतं, स्वामीच्या केंद्रामध्ये भेटतं. तुमच्याकडे सर्वाकडे असेल मला माहिती आहे, तर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक घ्यायचं आहे. त्याच्यातलं आपल्याला 3 अध्याय घ्यायचे आहेत आपल्याला दिवसाला आपल्याला नित्यसेवेमध्ये. तर आपल्याला हे पारायण करायचं आहे. तर पारायणामध्ये आपल्याला कंप्लीट 1 अध्यायापासून ते 21 अध्याय आपल्याला दिवसाला कंप्लीट करायचे आहे. जर तुम्ही सकाळी बसत असाल सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी पण करू शकता. तर अशा प्रकारे दिवसाला 21 अध्याय कंप्लीट झाल्याच्यानंतर आपल्याला एक पारायण होत असतं. जर तुम्हाला शक्य नसेल, वेळ नसेल, तुमचं मूल लहान असेल किंवा तुम्ही प्रेग्नंट वगैरे आहात तर तुम्हाला बसणं अवघड जात असेल, 1 तास जरी बसायला जरी अवघड जात असेल, फक्त 1 तास लागतो पूजेमध्ये, तरी तेवढे होत नसेल तर तुम्ही दिवसाला 3 अध्याय घेऊ शकता. असे करून 7 दिवसामध्ये आपले 21 अध्याय कंप्लीट होतात. तर मग 7 दिवसाचा आपला एकच पारायण होतो. मग आपले आतापासून सुरू केलं तर 13 तारखेपासून जर सुरू केलं तर 4 डिसेंबरपर्यंत दत्त जयंतीपर्यंत 21 दिवसामध्ये आपले 3च पारायण होतात. तसंही तुम्ही केलं तरी चालते. पण 21 दिवसाचं पारायण म्हणलं की दिवसाला 21च अध्याय असे वाचायचे जातात, हे तुम्ही लक्षात घ्या. एका अध्यायापासून ते 21 अध्यायापर्यंत आपल्याला वाचायचं असतात. 21 दिवसाचं पारायण म्हणलं की मग आपल्याला तुम्ही 3 दिवसाचं जर पारायण म्हणून जर संकल्प देऊन तुम्ही करत असाल, 3 दिवसाचं पारायण करायचं आहे म्हणून, तर तुम्ही दिवसाला 3 अध्याय वाचायचे, 7 दिवस वाचायचे, तो एक दिवशी पारायण होते. मग आपल्याला असे 3 पारायण मग आपले 21 दिवसात कंप्लीट होतात. तसंही तुम्ही 3 दिवसाचं पारायण म्हणून करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला 3 अध्याय या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहेत. सकाळी तुम्ही 8, 8:30ला किंवा 9 वाजता जर पारायणला बसलात तर तुमचा रोजचा तेच टाईम असला पाहिजे, किंवा तुम्ही सायंकाळी दिवे लागल्याच्या नंतर जर तुम्ही पारायणला बसत असाल तर तेच एकच टाईम तुम्ही इथे तुम्हाला इथे ठेवायचा आहे. तुम्ही असा दिवसातून तुम्ही आज या टायमाला बसलात तर उद्या त्या टायमाला, त्या परवा त्या टायमाला, असा टाईम आपल्याला या ठिकाणी चेंज करायचा नाही. ज्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्ही ज्या टायमाला बसल्यास त्या टायमाला बसायचं. तर मग असं करायचं आपल्याला, याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा नाही. तर तुम्ही सर्व कामे आवरूनच तुम्ही बसा, म्हणजे त्याच टायमाला तुमचा रोजचा टाईम राहील. अशा प्रकारे तुम्ही 10 वाजेपर्यंत तुमची ही सेवा कंप्लीट करू शकता.
आता तुम्ही आसन घेता पूजा करत असताना, ते आसन आपल्याला सेवेमध्ये घेत असताना ते कोणालाही आपल्याला आसन द्यायचं नाही. म्हणजे तुम्ही दुसरं कोणी तुमची सेवा करत असेल तर त्यांना ते आसन असं असं करायचं नाही. कारण आपण जेव्हा सेवा करत असतो ते जे काही आपलं आसन आहे किंवा आपल्यापासून जे आपण ते पाणी ठेवतो, आपली जी काही माळ वगैरे आहे ती एवढी छान अशी त्याच्यामध्ये सात्विक लहरी अशा असतात, खूप छान असे प्रभाव त्या आसनावर वगैरे पडत असतो. मग ते आसन इतर कोणाला आपल्याला बसण्यासाठी ते आसन आपल्याला द्यायचं नाही. आणि सेवा सुरू करत असताना आता काही प्रश्न असतात, मासिक धर्माचे, मांसाहार करायचे, कोणा गावाला जायचं, असं खूप प्रश्न तुम्हाला पडत असतात. तर या ठिकाणी आपल्याला जर तुमच्या घरी जर मांसाहार करत असतील तर तुम्ही 21 दिवस म्हणजे 1 महिनाभर मांसाहार तुम्ही स्वतः करायचा नाही. जर तुमच्या घरातले व्यक्ती खात असतील, त्यांना बाहेर जमत नाही, घरी आणून जर ते करत असतील तर तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. पण तुमची नित्यसेवा झाल्याच्या नंतर, तसं जर तुमच्या घरात प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नित्यसेवा सकाळीच करून घ्यायची आहे. आणि जे काही तुमचे घरातले व्यक्ती जे खाणार असतील त्यांना बनवून जर द्यायचं असेल तर तुम्ही सगळी सेवा वगैरे झाल्याच्यानंतर त्यांना बनवून देऊ शकता. शक्य असेल तर तुम्ही घरामध्ये बनवूच नका, घरामध्ये तुम्ही बनवूच नका. जर शक्य नसेल, जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही हा उपाय तुम्ही इथे करू शकता. तर तुम्हाला आता प्रश्न पडेल की गावाला जायचं आहे तर कसं करायचं. जर तुम्हाला गावाला जायचं असेल, तुमच्या सासरी वगैरे जर तुम्ही एकटे परिवार तुम्ही लांब राहत असाल तर सासरी वगैरे कुठं जात असाल तर तुम्हाला हे पुस्तक सोबत न्यायचं आहे. किंवा तुम्ही मोबाईलमध्ये जरी तुम्ही हा पारायण जरी केलात, ज्या तुम्ही टायमाला करता त्याच टायमाला तुम्हाला गावाला जाऊन पण तो पारायण त्या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये खंड असा पडू द्यायचा नाही. पारायण आपले 21 दिवस कंप्लीट झालंच पाहिजे. आता त्यांना प्रश्न पडेल की पारायण करत असताना आपला जर मासिक धर्म आला तर बघा, सेवा करत असताना मासिक पाळी तर आपल्याला आली तर 4 दिवस तुम्ही सेवा तुम्ही तिथे करू नका. आणि जर तुमचे जर घरातली व्यक्ती कोणी जर वाचन करत असतील तर त्यांना तुम्ही वाचायला सांगू शकता. म्हणजे कसं होईल, अशा केल्याने आपल्या सेवेमध्ये खंड पडणार नाही. आणि जर तसे काही अडचण आली असेल तर तुम्ही तुमचं लांबलं पारायण तरी चालेल. तर दत्त जयंतीच्या नंतर पुढे जरी ढकललं, म्हणजे 4-5 दिवसात पुढे ढकललं तरी चालेल, ते काही नाही. फक्त आपली 21 दिवसाची सेवा आपण इथे करत असतो. स्वामी महाराजांना सगळं माहीत आहे, आपण किती श्रद्धेने, आपण किती मनातून आपण ही इच्छा म्हणजे आपण ही सेवा करत आहोत. तर स्वामी महाराजांना माहीत आहे की आपल्याला ही अडचण आहे. पण तुम्ही या ठिकाणी जी काही मेडिसिन वगैरे भेटते तसं काही करू नका सेवा करण्यासाठी. स्वामी महाराजांना तुम्ही फक्त सांगा की माझी अडचण आता इथं आहे, स्वामी महाराज मी एवढ्या दिवसात सेवा करणार आहे, तिथून पुढे तुम्ही समजून घ्या, त्याच्यानंतर मी सुरू करणार आहे. आपल्या मन निर्मळ, आपलं मन जर निर्मळ असले, आपल्या भावना निर्मळ असल्या तर स्वामी महाराजांपर्यंत सगळ्या सेवा वगैरे पोहोचतात. मग तिथं आपल्याला असे प्रश्न मनामध्ये बिलकुल आणायचे नाहीत. जर मासिक पाळी जर आली तर तुम्ही 4 दिवस थांबा, त्याच्यानंतर तुम्ही सेवेला जशी तशी सुरू करू शकता. 21 दिवस तुमचे होऊन जाते. कारण स्वामी महाराजांना पण माहिती आहे आपली अडचण. पण सुतक जर असेल तर आपल्याला काय करायचं, तर सुतक असेल तर तेवढे दिवस आपल्याला तिथे सेवा करायची नाही, पुन्हा आपल्याला ती सेवा आपल्याला सुरू करू शकता आपण. अशा प्रकारे सविस्तर माहिती मी इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ही 21 दिवसाची पारायण तुम्ही सर्वजण करा.